तालुक्यामध्ये जे दमदाटीचं राजकारण चालू आहे, या तालुक्यामध्ये जी खुनशी वृत्तीचं राजकारण चालू आहे, 2 नंबर धंदेवाल्याला आणि गावगुंड करणाऱ्या गावगुंडांना हाताशी धरून चांगल्या लोकांना त्रास देण्याचं काम राम सातपुतेच्या रूपानं या तालुक्यामध्ये जे नांगानाच चालू आहे, त्या राम सातपुतेला आणि त्याच्या भारतीय जनता पार्टीला येशीवरच या ठिकाणी अडवून त्याचं गबाळ या ठिकाणी पार्सल करण्यासाठी आम्ही या ठिकाणी शरद पवारांच्या तुतारीवर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही एकट्याने निर्णय घेतलेला नाही. आठवले साहेबाचा रिपब्लिकन पक्ष या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदेची शिवसेना या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. अजितदादांचं घड्याळ या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. ठिकाणी मनसेची संघटना या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. या ठिकाणी अनेक पक्ष, अनेक संघटना, राजू शेट्टींची शेतकरी संघटना या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. बच्चू कडूंची प्रहार संघटना या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. सगळे तालुक्यातले पक्ष आपल्या युत्या, आपल्या आघाड्या या ठिकाणी बाजूला ठेवून एक शांत तालुक्यामध्ये विकासाची प्रक्रिया मी चालू केली, मी या तालुक्यामध्ये विकास केला अशा पद्धतीची भाषा या ठिकाणी वापरली जाते. आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मी या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी विकास केला, विकास केला अशा पद्धतीची भाषा तालुक्यामध्ये विकास केला का आणि कुणाचा विकास या तालुक्यामध्ये झाला हे सुद्धा या निवडणुकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे. मी आपल्याला आत्ताच सांगितलं, 6 वर्षापूर्वी 500 रुपये खिशात घालून एक जीन्सची पॅन्ट आणि शर्ट घालून आलेला या ठिकाणी माणूस तालुक्यात, सगळ्या तालुक्यात फिरून बोंबलत होता. माझा बाप इथं ऊस तोडायला आलता, माझी आई या ठिकाणी ऊस तोडायला आलती, मी ऊस तोड कामगाराचा मुलगा आहे म्हणून राम सातपुते सगळ्या तालुक्यात ओरडून सांगत होता. आज राम सातपुतेची परिस्थिती बघितली तर आपले डोळे दिपतील अशी परिस्थिती आहे. एका ऊस तोडणाऱ्या आईबापाच्या मुलाकड एवढे पैसे 5 वर्षात कुठून आले की त्यानं 5 कोटीचा बंगला या माळशिरस तालुक्यात कसा उभा केला? आईबापाच्या ऊस तोडीचा एवढे पैसे राम सातपुतेकडे आले का की 5 वर्षामध्ये 5 कोटीचा बंगला या माणसाने या तालुक्यामध्ये कसा उभा केला? ज्या माणसाकडे बसायला साधी मोटरसायकल सुद्धा नव्हती, इष्टीनं येऊन के के पाटलाच्या मागे फिरत होतं, शिवरत्नवर दादाच्या पाया पडलं आणि एका रात्रीमध्ये आपण त्याला आमदार केला. त्या राम सातपुतेकड 2.5 कोटी रुपयाची डिफेंडर गाडी या तालुक्यामध्ये कुठून आली ह्याचा हिशेब आणि जाब या राम सातपुतेनं या माळशिरस तालुक्यातील जनतेला या ठिकाणी दिला पाहिजे. त्यामुळं हप्ते खाण्याचे प्रकार, माणसाला फसवण्याचे प्रकार, गोरगरिबांना लुटण्याचे प्रकार, लोकांच्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचा प्रकार, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रकार या ठिकाणी राम सातपुतेच्या रूपानं या ठिकाणी चालू आहे. म्हणून या ठिकाणी या राम सातपुतेचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी यामध्ये तुतारीच्या चिन्हावर असलेल्या या ठिकाणी शरदचंद्र पवार यांच्या पक्षावर जाण्याचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण गंभीरपणे या ठिकाणी मतदान करावं अशी विनंती आहे. मी कोमलताई तुम्हाला सांगतो, तू सर का एक मिनिट, तुम्ही उमेदवार आहे, लाडक्या बहिणीचं गाणं वाजतंय ना राम सातपुतेच्या गाडीला, तुम्ही सगळ्या मतदारसंघातल्या लाडक्या बहिणीला माझी विनंती आहे, लाडकी बहीण योजना कोणी आणली? राम सातपुतेने आणली, ह्याच्या भाजपनं आणली? अजिबात आणली नाही. ज्या ज्या माणसानं लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये आणली त्याचं नाव आहे एकनाथ शिंदे आणि तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आणि आज एकनाथ शिंदेची शिवसेना आपल्या बरोबर आहे, म्हणजे लाडकी बहीण आपण आणली, लाडकी बहीण आपण आणली, आपण सगळ्याला सांगितलं पाहिजे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो ताई, तुमच्या लक्षात असू द्या, लाडक्या बहिणीला पैसे कुणामुळे मिळालं? राम सातपुतेमुळं, त्याच्या भाजपमुळं? अजिबात या ठिकाणी मिळालं नाही. अजित पवारांनी सही केली आणि अजित पवारांनी पैसे दिले म्हणून महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला या ठिकाणी पैसे मिळत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणी योजनेचा शिल्पकार एकनाथ शिंदे आहे, पैसे देणारा माणूस स्वर्गीय अजित. मत मागण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार या ठिकाणी राहिलेला नाही. म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगतो, आमचे रिपब्लिकन पक्षाचे आमच्या ठिकाणी आहेत शामराव भोसले, आमचा प्रकाश गायकवाड कुठे आलाय का? प्रकाश कुठे आहे? पोपटा कुठे आहे? पोपटराव कांबळे कुठे आहे? तुम्ही लक्षात ठेवा, या ठिकाणी या मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाचं मतदान निर्णायक आहे. आपण सगळ्या गावामध्ये जाऊन रिपब्लिकन पक्षाच्या आंबेडकरी समाजाला आवाहन केलं पाहिजे की एक सुद्धा मत या ठिकाणी कमळाच्या चिन्हावर पडता कामा नये. तुम्हाला माहित आहे का, कोरे आंबेडकरी समाजावर तो भीमा कोरेगावचा आंबेडकरी समाजावर जो हल्ला केला त्या या राम सातपुत्यानं घडवून आणला होता. भीमा कोरेगावच्या दंगलीचा एक नंबर आरोपी आहे राम सातपुते. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजावर जर हा राम सातपुते आरएसएसच्या लोकांना हाताला धरून जर दिवसा ढवळ्या या ठिकाणी हल्ला करणार असेल तर आंबेडकरी समाजाला बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घालून सांगतो, आपल्या समाजावर ज्यांनी भीमा कोरेगावला हल्ला केला त्या हल्लेखोर गावगुंड राम सातपुत्याच्या कमळाला एक सुद्धा मत इथल्याला, एक सुद्धा मत इथल्या दलिताचं पडणार नाही, याची दक्षता आपण सर्वांनी या ठिकाणी घेतली पाहिजे. मी आपल्याला दुसरी विनंती करतो, या मतदारसंघामध्ये होलार समाजाचं मतदान मोठ्या प्रमाणामध्ये आहे. माळीनगर असेल, 25 4 असेल, लवंग सेक्शन असेल, वाघोली असेल, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होलार असेल, वाघोली असेल, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होलार समाजाचं मतदान आहे. आमचे विठ्ठल गेजगे या ठिकाणी आहेत. आमचे बापू चव्हाण सरांनी मला फोन केला, मी म्हणलं इथं येण्याची कारण नाही, आमचा आंबेडकरी जनता राम सातपुत्यावर नाराज आहे, भीमा कोरेगावच्या दंगलीचा सूत्रधार आहे, चातुर्वर्ण्य समाज व्यवस्थेचं समर्थन करणारा माणूस आहे. आंबेडकरी समाजानं जर त्याला पुन्हा मत दिलं तर पुन्हा मागचा दिवस पुढे येतील आणि गळ्यात गाडगन पाठीला खराटा येईल. म्हणून या माणसाचा बंदोबस्त करून उद्याच्या 7 तारखेला मतदान करायचंय, उद्याच्या 7 तारखेला मतदान करायचंय आणि 9 तारखेला हा राम सातपुत्याचा गबाळ आपल्याला बीडला पाठवायचंय. एवढीच या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो आणि मला पुढे जायला परवानगी द्यावी अशी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद केंगार साहेब. या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केल्याबद्दल. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमासाठी श्रीमान किरण धाईंजे, उपाध्यक्ष रिपाई महाराष्ट्र राज्य, हेही या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित राहिले, सभेसाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे माळशिरस तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, आपल्या लवंगावचे सुपुत्र श्री तानाजी भोसले हेही या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. यानंतरची विनंती आदरणीय श्री माणिक बापू मिसाळ यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं असे मी विनंती करतो. यानंतर श्रीयुत आप्पासाहेब करचे, मनसे अध्यक्ष यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावेत.
सोलापूर जिल्हा परिषद आणि माळशिरस पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तुम्ही आम्ही सर्वजण सामोरे जातोय आणि माळीनगर जिल्हा परिषद गट आणि लवंग पंचायत समिती गणाचे शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती निवडणूक लढवीत असलेले या विभागाचे गटाचे उमेदवार, माळीनगर गटाचे उमेदवार मारुती हरिदास लोंढे साहेब, ज्यांचं एक सर्वसामान्य घरातील उमेदवार, तुम्हा आम्हा सर्वांचा परिचित उमेदवार आणि मोहिते पाटील परिवारावरती अत्यंत नितांत श्रद्धा असलेला उमेदवार या निवडणुकीला तुम्हा आम्हा सर्वांच्या समोर सामोरा जातोय. आणि दुसऱ्या बाजूला लवंग पंचायत समिती गणातून या ठिकाणी एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून आपल्या सर्वांना लाभलेल्या तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या ताई कोमलताई निशांत पाटील या उमेदवार आहेत. या दोन्हीही उमेदवार आज या महाराष्ट्राचं जाणता राजा शरदचंद्रजी पवार साहेब आणि या महाराष्ट्राचे लाडके माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक नवीन इतिहास करण्यासाठी ही दोन्हीही मंडळी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं समाजसेवेचं वृत्त हातामध्ये घेऊन या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात आहेत. ही निवडणूक या ठिकाणी लोंढे साहेबांची नाहीये, ही निवडणूक आमच्या पाटीलताईंची नाहीये, तर ही निवडणूक या गणातील, या गटातील सर्वसामान्य कष्ट करणाऱ्या माझ्या शेतकऱ्याच्या आहे, इथल्या घाम गाळणाऱ्या दीन दलित मजुराच्या आहे. अरे इथे गोरगरीब जनता जगते, त्या जनतेच्या हक्काची निवडणूक आहे. आणि म्हणून मतदान करत असताना आपण पुढचे उमेदवार बघा, आपली सर्वसामान्य पार्टी बघा. मित्र हो, मी मगाशी या ठिकाणी बसलो होतो पलीकडे एका चहाच्या गाड्यावरती, त्यांना माहिती नव्हतं मी कोण आहे, कुठून आलो. मी एक सर्वसामान्य माणूस म्हणून त्या ठिकाणी तिथल्या लोकांच्या गप्पा ऐकत होतो आणि त्या ठिकाणी अशीच बसलेली व्यासपीठावरची टोपीवाली मंडळी होती. म्हणजे या ठिकाणी माझ्या आजोबाच्या वयाची, माझ्या वडिलाच्या वयाची काही मंडळी तिथं बसली होती आणि बोलत बोलत सहज बोलत म्हणाली की काय नाही लगा, ती पहिलं काँग्रेसच बरं होतं, असे लोक म्हणाले. मी म्हणलं काय भानगड आहे? अहो काय भानगड आहे म्हणली, या 10 वर्षामध्ये काँग्रेस आणि या भाजपमध्ये काय बदल झाला? तुम्हाला बदल काय झाला ते मी थोडक्यात सांगतो. या भारताच्या संसदेच्या याच्यामध्ये एका महिलेनं त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला की ज्या काँग्रेसच्या काळामध्ये चहा विकणारा माणूस या देशाचा पंतप्रधान झाला आणि या भाजपच्या काळामध्ये इंजिनियर झालेला मुलगा चहा आणि वडापावची गाडी टाकून उभा राहिला. हा फरक भाजप आणि काँग्रेस मधला झाला. मित्र हो, इथं माझ्या भगिनी बसलेल्या आहेत, माझ्या माऊली बसलेल्या आहेत, आई बसले, ताई बसले. मला खरं खरं सांगा, ज्या वेळेस मोदी साहेबांनी मोठ्या मोठ्या जाहिराती लावल्या, अब की बार मोदी सरकार म्हणून त्या ठिकाणी मतं मागितली, ती मतं मागत असताना या भाजपवाल्यांनी महागाईवरती बोलले. आज गॅस सिलेंडर काँग्रेसच्या काळात किती रुपयाला होता?
आज गॅस सिलेंडरची किंमत काय झालेली आहे? या सर्वसामान्याला महागाईनं विळख्यात गुरफटलेला आहे. अरे सर्वसामान्य माणसाला जीएसटीच्या माध्यमातून जर तुम्ही बघितलं, इथला नोकरी करणारा माणूस असेल, त्यांनी ज्या ठिकाणी पगार दिला त्या पगारावरती जीएसटी आहे. त्यांनी त्या ठिकाणी गाडी खरेदी केली, त्या गाडीवरती जीएसटी आहे. त्यांनी त्या गाडीचा इन्शुरन्स भरला, त्याच्यावरती जीएसटी आहे. अरे रोडचा टॅक्स भरला, त्याच्यावरती जीएसटी आहे. गाडीचे स्पेअर पार्ट खरेदी केले, त्याच्यावरती जीएसटी आहे. म्हणजे प्रत्येक याच्यावरती जीएसटी लावून सर्वसामान्य गोर गरिबाला पिळण्याचं काम दिलं जातं. आजची शिक्षणाची अवस्था बघितली तर काय आहे, लाखो रुपयाचं डोनेशन दिल्याशिवाय शिक्षण मिळत नाही. पण या भागाचं एक अभिमानाची गोष्ट आहे की या भागाचं ज्या आपल्या कोमलताई आहेत ते निशांत पाटील साहेब पुण्यासारख्या ठिकाणी त्या ठिकाणी DY Patil संस्थेमध्ये त्यांच्या नातेवाईकाच्या संबंधावरती मला इथल्या लोकांनी सांगितलं की अनेक जणांना ऍडमिशन असेल, तिथलं कुठलंही काम असेल ते निशांत पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जातं. आणि म्हणून मी एकदा जोरदार टाळ्या आपल्या निशांत पाटलांसाठी वाजवायच्या आहेत. इथं ज्यांचं आमदारकीला या इथं काही घेणं नाही देणं नाही असा बीडचा गडी इकडे येऊन सांगतोय की हा उमेदवार इथं नसतो, हा उमेदवार बाहेर असतो, याचं काय काम नाही. मला सांगा, ज्या उमेदवाराची शेती इथं आहे, अरे जो उमेदवार वर्षाला इथं कळसाचं पूजनाचं काम असेल, मंदिर बांधण्याचं काम असेल, ही सगळी कामं करत असतो. आणि नुसती शेती नाही तर 90-95 टनाचा आवरेज घेणारा उत्कृष्ट शेतकरी म्हणून काम करतो. त्या माणसाला इथली जाण नसते का? त्या माणसाला इथलं ज्ञान नसतं का? अरे ज्यांनी राजकारणामध्ये माजी सरपंच म्हणून काम केलं, ज्यांनी या ठिकाणी सर्वसामान्याचे प्रश्न कसे मांडले जातात, ज्याला सर्वसामान्याची प्रश्नाची जाण आहे त्या माणसाला तुम्ही हिनवता की यांना इथं नसतात, ते बाहेरचे उमेदवार आहेत. अहो आमदार साहेब, माजी आमदार साहेब, मग तुम्ही बाहेर ना आला, तुम्हाला इथल्या लोकांनी मतं देऊन आमदार केलं ना, ते कुणी केलं? अहो तुम्ही माळशिरस तालुक्यात मोहिते पाटलाच्या घरी जायच्या अगोदर ज्या के के पाटलांनी तुम्हाला या माळशिरस तालुक्यात फिरवलं, त्या के के पाटलाची अवस्था आज तुम्ही काय केली? के के पाटलाचा पुतण्या उचलून के के पाटलावर सोडून बाकीचं काय राजकारण केलं हे या तालुक्याने बघितलं. एवढंच नाही पण एका रात्रीत ज्यांनी तुम्हाला आमदार केलं ते माननीय या तालुक्याचं दैवत विजयसिंह मोहिते पाटलांनी तुम्हाला आमदार केलं, तुम्ही त्यांचं काय केलं? म्हणजे तुम्ही गरज सोरण वैद्य मर अशी तुमची नौटंकी, असं तुम्ही काम करणार. अरे जुना भाजपवाले बाळासाहेब काकडे कुठे आहेत?
बाळासाहेब, सुभाष अण्णा पाटलापासूनचे भाजपचे कार्यकर्ते आहेत, यांच्यावर सुद्धा बाकीची वाळूवाली इकडची तिकडची उचलून यांच्यावर सुद्धा तुम्ही काय केलं? अरे आमच्याकडे आता इथं महिला बसल्यात, नाही तर सांगितलं असतं, बोकड जरा मोठं झालं का नाही ते काय करता अशी आपली ही आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतो की अशा माणसापासून आपल्याला हा तालुका वाचवायचा आहे. तालुक्यात मला सांगितलं जातं, आमदार भाषण करत असताना सांगतात 75 वर्षामध्ये या तालुक्यात काहीच झालं नाही, 10 वर्षामध्ये विकासाची गंगा मी तालुक्यात आणली. कोटीच्या कोटी आकडे वाचत्यात. मी जसा लहानपणापासून येतोय आणि या रस्त्याने जातोय, एक दोन दुकानं चकाचक त्यांच्या मालकीच्या हिमतीव झाली. याच्या पलीकडं 25/4ला मला काय कुठं दिसलं नाही की आमदार साहेबाचं कोटी कुठं आलं आणि कुठं गेलं. आमदार साहेब, अरे जे कोटी रुपयाचे आकडे, जे कोटी रुपये, माईक हलवू नका, लिंक तुटते, आवाज येतोय, थोडस माझी विनंती आहे गाडीवाल्याला. अरे ज्या कोटी रुपयाचे आकडे तुम्ही सांगता ना, ते कोटी रुपयाचं आकडे माझ्या लवंग असेल, माळीनगर असेल, इथल्या सर्वसामान्य कष्ट करणाऱ्या दीनदलित गोरगरीब इथल्या व्यापाऱ्यानं जीएसटी भरला, टॅक्स भरला, त्या टॅक्स वरती आणि त्या जीएसटी वरती हा पैसा उभा राहिला. या पैशातून तुम्ही आमचा विकास करायचा सोडून मगाशी केंगार साहेबांनी सांगितलं की तुम्ही कशा कशातून त्या ठिकाणी काय काय उद्योग केले, डिपेंडर कुठून आली, बंगला कुठून आला, फॉर्च्युनर कुठून आली, हा सगळा इतिहास आता तालुक्याला माहीत झालाय. अरे ऊसतोड मजुराचा मुलगा म्हणून त्या ठिकाणी तुम्ही तालुक्यात आला. तालुक्यात येत असताना आम्हाला पण वाटलं होतं की ऊसतोड करत असणाऱ्याचा मुलगा सर्वसामान्याचे प्रश्न ऐकेल, सर्वसामान्याला जोपासेल. पण पेपरवरती, मीडियावरती अशा बातम्या वाचल्या की 100-100 रिव्हॉल्वरच्या गँग म्हणे यांच्या आजूबाजूला फिरतायत. एवढं काय मोठं संकट आलं. विजय दादा कधी फिरताना तालुक्यात कधी आम्ही बघितलं नाही की 10-5 बॉडीगार्ड घेऊन हिंडले. सुभाष अण्णा आमचा एवढा संघर्ष करायचे, तो काळ खूप खडतर होता, त्यांना कधी माणूस बरोबर लागला नाही. आमचे उत्तमराव जानकर साहेब संघर्ष करायचे, दत्ताप्पा वाघमारे संघर्ष करायचे, पण या मंडळीनं कधीही तत्वाच्या राजकारणा पलीकडे राजकारण केलं नाही. अरे निष्ठेची चेष्टा करणार हे भाजप, आणि या भाजपचा लोकांना राग आलाय. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, भाजपचं झालंय कसं माहित आहे का? भलं मोठं दुकान आहे, वरती फक्त भारतीय जनता पार्टीचा बोर्ड आहे, आतमध्ये जर आता बघितलं जयकुमार गोरे काँग्रेस, त्या ठिकाणी हर्षवर्धन विखे पाटील काँग्रेस, नारायण राणे काँग्रेस. अरे प्रत्येक पोरं तुम्ही लोकांची घेऊन त्या ठिकाणी पार्टी वाढवायला चालू केला. भारतीय जनता पार्टीतल्या एकनाथ खडसे साहेब असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, यांच्यावरती कुणी अन्याय केला आणि यांच्यावरती का वेळ आले? स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचाराचा भाजप आज तुम्हाला कुठं दिसतोय का? आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला म्हणायचंय की अशा भारतीय जनता पार्टी पासून हा देश वाचवायचा आहे. देशात कुठल्या निवडणुका कशा जिंकल्या मला माहित नाही, पण या अकलूजच्या आमच्या ढाण्या वाघानं, आमच्या दैवतानं माननीय विजयसिंह मोहिते पाटलांनी तुम्हाला लोकसभेला दाखवून दिलंय, तुम्हाला विधानसभेला दाखवून दिलंय, अकलूजच्या नगर परिषदेला तुम्हाला दाखवून दिलंय. आणि राहिला सायला तुमचा त्या ठिकाणी करेक्ट कार्यक्रम या जिल्हा परिषद पंचायत समितीला ही समोर बसलेली मतदार जनता केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की गाफील राहू नका. भरपूर पैसा भाजपकडून येणार आहे, समोरच्याकडून येणार आहे. मित्र हो, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, इलेक्शनला 1000-2000 रुपये दिले जातात. 5 वर्षाचा एकदा केलेली चूक 5 वर्ष आपल्याला पश्चाताप करते. जर 1000-2000 रुपये आपल्या मताला दिले असतील तर एका वर्षात 3